Republican Party of India Gavai गटाचा कराड दक्षिणचा उमेदवार फायनल. RPI Gavai गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष संजय गाडे लढवणार कराड दक्षिण विधानसभा निवडणूक. पत्रकार परिषदेत केली घोषणा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट सातारा जिल्हाध्यक्ष संजय गाडे व ज्येष्ठ नेते चंद्रकांत कांबळे यांनी कराड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत कराड दक्षिणची विधानसभा निवडणूक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष संजय गाडे लढवणार असल्याची घोषणा केली. संजय गाडे, ज्येष्ठ नेते चंद्रकांत कांबळे हे कराड येथे आले असता त्यांनी पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. दरम्यान संजय गाडे, ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा कांबळे व गवई गटाच्या कार्यकर्त्यांनी कराड येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन घेऊन त्यांना अभिवादन केले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
लढाई अजूनही संपलेली नाही, कारण मी अजूनही जिंकलेलो नाही, हे ब्रीदवाक्य घेऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आणि पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे, जिल्ह्याचे मुख्य संघटक आणि कोर कमिटीचे अध्यक्ष दीपक भाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेलो असताना होऊ घातलेल्या विधानसभेची निवडणूक नेमकी लढवायची कशी याच्यावर साधक बाधक चर्चा झाली आणि कोरेगाव मतदारसंघातून आमचे दादासाहेब म्हणजे चंद्रकांतदादा कांबळे हे कोरेगाव मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत आणि कराड दक्षिणमधून मी निवडणूक लढवावी अशी कोर कमिटीच्या अध्यक्षांनी आणि कोर कमिटीने जाहीर केल्यामुळं आज कराडमध्ये येणं झालं. कराड दक्षिणमधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी स्वतः माझी उमेदवारी या क्षणाला घोषित करत आहे. कारण आमची भूमिका असते, एकतर लढायचं नाही आणि लढायला सुरुवात केली तर तह करायचा नाही, माघार घ्यायची नाही किंवा तलवार म्यान करायची नाही. लोकसभेला जी उपसलेली तलवार आहे शिवरायांची युद्धाची, ती तलवार याही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तशीच तळपेल, म्यान होणार नाही, तह केला जाणार नाही, ही शाश्वती देतो. कारण भयावह परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि प्रत्यक्ष कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात हुकुमशाही, प्रस्थापितांची घरंजाईशाही शाही हे उदयास आले असल्यामुळं भ्रष्टाचाराचा महापूर सुरू झालेला आहे. सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीचं प्रस्थापितांना मग सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील यांना दोन्ही मंडळींना काडी मात्र सोयीसुतक राहिलेलं नाही. ते त्यांचे बगल बच्चे आणि चेले चपाट्यांचा उद्धार करण्यात मशगूल झालेले आहेत. आणि याच्यामध्ये मात्र पूर्वाश्रमीचा महारमांग, चांभार, तेली, माळी, साळी, बारा, बलुतेदार, आरोतेदार, दलित, पीडित, कष्टकरी, शेतकरी हा वर्ग आजही कचलेल्या, खंगलेल्या आणि पिचलेल्या भूमिकेमध्ये आहे. त्यांचा हुंकार, त्यांच्या वेदनाचा आवाज म्हणून कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून मी माझी उमेदवारी घोषित केलेली आहे.